रोहिणी, नर्सिंग म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर काय येतं? शीतल, पांढरा ड्रेस, इंजेक्शन आणि अ, डॉक्टरांना मदत करणारी सिस्टर. हो, बहुतेक लोकांचं हेच उत्तर असतं. पण खरंच एवढंच आहे का? चला तर मग आज आपण नर्सिंग प्रोफेशनबद्दल असलेले काही मोठे गैरसमज तोडू. आपण या व्हिडिओमध्ये आज मिसकन्सेप्शन अबाउट नर्सिंग या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. Misconception one. Sheetal, nurse म्हणजे डॉक्टरांची सहाय्यक. रोहिणी, नर्सिंग हे इंडिपेंडंट आणि जबाबदारीचं प्रोफेशन आहे. पेशंटची निगा राखणे, औषधं देणे, एमर्जन्सीज हँडल करणं, ओटीमध्ये महत्वाची भूमिका घेणं, हे सगळं नर्सेसचं काम आहे. मिसकन्सेप्शन टू. शीतल, ही फक्त महिलांची नोकरी आहे. रोहिणी, हा पण मोठा गैरसमज आहे. आज हजारो पुरुष नर्सिंगमध्ये काम करत आहेत. I C U, critical care, operation theatre इथे त्यांचं योगदान अमूल्य आहे. मिसकन्सेप्शन थ्री. शीतल, नर्स म्हणजे फक्त इंजेक्शन देतात ना? नाही. Nurses patient monitoring, assessment, documentation, counselling, patient education अशा शेकडो जबाबदाऱ्या सांभाळतात. त्यांच्याशिवाय हॉस्पिटल एक दिवसही चालणार नाही. Misconception four. Sheetal, नर्सिंगमध्ये करिअर स्कोप नाही. तर नर्सिंग हा जगभरात सर्वात डिमांडेड प्रोफेशन आहे. Higher studies, specializations, research, abroad jobs सगळे करिअर पाथ्स नर्सेससाठी खुले आहेत. Misconception five. Sheetal, नर्सिंग म्हणजे सोपी नोकरी असं म्हणणं खूपच चुकीचं आहे. बारा तासची ड्युटी, रात्रीच्या शिफ्ट्स, एमर्जन्सीज, नर्सिंग हे फिजिकली, मेंटली आणि इमोशनली खूप डिमांडिंग प्रोफेशन आहे. Misconception six. Sheetal, नर्सिंगमध्ये प्रतिष्ठा कमी आहे. कोविड नाईन्टीनच्या काळात जगाने पाहिलं, नर्सेसशिवाय आरोग्य व्यवस्था अशक्य आहे. त्यांना फ्रंटलाईन हिरोज म्हणून जगभर सन्मान मिळाला. म्हणजे अ, नर्सिंग फक्त नोकरी नाही, अ, त्यापेक्षा खूप जास्त आहे. अगदी बरोबर. नर्सिंग ही एक सेवा आहे, एक मिशन आहे. नर्सेस म्हणजे आपल्या आरोग्य व्यवस्थेचा आधारस्तंभ. पुढच्या वेळी तुम्ही नर्स पाहाल तेव्हा तिला किंवा त्याला फक्त सिस्टर म्हणून नाही, तर लाईफ सेवर म्हणून नक्की सन्मान द्या. तुम्ही जर नर्सिंग फील्डमध्ये असाल, या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या नर्सिंग मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. असाच मेसेज रिलेटेड कॉन्टेंट पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा. बाय.